CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जागतिक महिला दिन विशेष. कर्तृत्वाचा वारसा जपणारे महिलांनी अपार कष्ट जिद्दीच्या जोरावर संसार फुलवणारी म्हणजे साक्षात लक्ष्मी. घराला घरपण देऊन प्रशासकीय पदाचा कारभार सांभाळणाऱ्या महिला अधिकारी स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे. प्रशासकीय पदाच्या कारभार सांभाळत घराला घरपण द्यावं लागतं, त्याचबरोबर नातेसंबंधही टिकवून ठेवावे लागतात. त्यातच चोपडा नगरी परिषद महिला अधिकारी स्वच्छता निरीक्षक म्हणून दीपाली रामचंद्र साळुंखे हे प्रशासकीय कारभार सांभाळत आहेत व स्वच्छ शहरसाठी त्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. शहरात विविध ठिकाणी जाऊन स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन करणे व परिसरातील महिलांना स्वच्छतेचा संदेश देऊन आपल्या परिसरात स्वच्छता कशी राखावी व आपण रोगमुक्त कसे होणार याविषयी महिलांशी हितगुज साधण्यावर त्यांनी भर दिला. याबरोबर मुख्याधिकारी राहुल पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन ठरत आहे. एका सामान्य कुटुंबातले महिला अधिकारी घराला घरपण देऊन यांचे शिक्षण नाव श्रीमती दीपाली रामचंद्र साळुंखे, पदनाम स्वच्छता निरीक्षक, गट क, चोपडा नगर परिषद, चोपडा गाव, शिरपूर, जिल्हा धुळे. शिक्षण MSc micro, LLB, DPH, diploma SI, diploma DLL, DMLT, LGS यासह विविध परीक्षा पास होऊन मेहनतीच्या जोरावर जिद्द आणि चिकाटी यावर आज कुठेतरी मेहनतीला फळ मिळाले म्हणून प्रशासकीय पदावर विराजमान होतात व त्यात स्वच्छता या विभागात कामाला संधी मिळते ते फार मोलाचे त्यांना ठरत आहे. घरातली जी काही कामं आहेत ती नीटनेटकेपणून अनेक संकटांना तोंड देऊन त्या घर सांभाळत आहेत. परिवार, नाते संबंध व प्रशासकीय कारभार त्याचबरोबर कार्यालयातील कर्मचारी यांनाही सांभाळून घेणे महत्त्वाचे असते. त्यात शिरपूर येथील नगर परिषदेतील ही स्वच्छता विभागातच काम करत होते. त्याचबरोबर चोपड्यातही स्वच्छता विभागात काम करत आहेत. काम करण्याची जिद्द व माणसाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला महापुरुषांच्या विचारांवर आजही राजकीय प्रवासापासून ते अधिकारी कर्मचारी समाजात दिसून येत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मला सांगताना आनंद होतो की मी एक महिला म्हणून प्रशासनात कामकाज करत आहे. मी मागील 10 वर्षापासून ह्या प्रशासनामध्ये कार्यरत आहे. प्रशासनात वेगवेगळे अनुभव आले, त्यात संघर्ष देखील करावा लागला, परंतु कोणतीही गोष्ट ही आपल्याला संघर्षातून मिळते हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि राहिला प्रश्न तर एक महिला म्हणून जेव्हा आपण प्रशासनात काम करतो तर जशा महिलाकडून घरात विविध अशा अपेक्षा असतात घरातल्यांच्या, तसेच प्रशासनात देखील महिला ही एक शिस्तप्रिय असते किंवा कामात ही काटेकोरपणे काम करत असते. तसंच प्रशासनात देखील काम करत असताना महिलेकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा तसाच असतो की हिने महिला म्हणून प्रशासनात देखील जास्तीत जास्त आणि चांगल्याप्रमाणे काटेकोरपणे कामाची अपेक्षा ही प्रशासन ठेवत असते. मी मागील काही वर्षांपासून प्रथम शिरपूर येथे कार्यरत होते. मी शिरपूरला देखील स्वच्छ भारत असेल किंवा स्वच्छ सर्वेक्षण असेल या क्षेत्रामध्ये किंवा मग ऑफिशियल आपलं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा प्रशासकीय बाबी हे असे विविध असे कामकाज मी पाहिलेले आहेत. तर नुकतीच मी आता इथे चोपडा नगर परिषदेमध्ये मागील 6 महिन्यापासून कामकाज पाहत आहे. मी या स्वच्छता विभागामध्ये कामकाज करत असताना चोपडा शहरामध्ये स्वच्छ भारत अभियान असेल, स्वच्छ सर्वेक्षण असेल किंवा माझी वसुंधरा असेल किंवा काही प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही बाबी असतील, तर हे सर्व कामकाज पाहत असताना मी भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये मला चोपडा शहरात स्वच्छ भारत अभियान असेल किंवा माझी वसुंधरा असेल किंवा स्वच्छ सर्वेक्षण, तर ह्या अंतर्गत मला चोपडा शहरास बोलकं शहर करायचं आहे. त्याचप्रमाणे चोपडा शहर हे एक राष्ट्रपातळीवर एक उच्च प्रतिष्ठित असं चोपडा शहराची ओळख निर्माण करण्यासाठी मला सातत्याने प्रयत्न करायचे आहेत आणि याकरता मला चोपडा शहरातील नागरिकांच्या सहकार्याची देखील अपेक्षा आहे.